दातर्ती गावात ऐतिहासिक परंपरा लाभलेला लळीतचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. लळीद म्हणजे रामायण व महाभारत या महाकाव्य संग्रहातील सजीव देखावा दातर्ती गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून लळीतची ही परंपरा अविरतपणे सुरू आहे. ग्रामीण भागात वर्षानुवर्षे चालत असलेली परंपरा म्हणजे लळीद. ही दातर्ती गावात आजही कायम आहे. या पारंपरिक कार्यक्रमात कलाकारांनी रामायण, महाभारतातील पात्र तसेच विविध देवतांच्या भूमिका साकारून उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रमासाठी प्रामुख्याने वीर एकलव्य मित्र मंडळ व पूर्ण आदिवासी भिल्ल समाज अग्रेसर होता. यामध्ये एकलव्य मित्रमंडळाचे कडू सोनवणे, देवीदास माळचे, सुरेश सोनवणे, विक्रम ठाकरे, अर्जुन सोनवणे, श्यामा सोनवणे, अण्णा माळचे, रतिलाल सोनवणे, भगवान सोनवणे, भरत माळचे, अनिल सोनवणे, शंकर सोनवणे, भाईदास माळचे, राजू सोनवणे आदी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात भजनी मंडळ दातर्ती व विशेषतः चहा पाण्याची सोय प्रवीण ठाकूर यांनी सांभाळली. प्रामुख्याने लळीतचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तसेच संपूर्ण सूत्रसंचलन गावातील उद्योन्मुख युवा विकास माळचे व मनोज सूर्यवंशी यांचे विशेष सहकार्य लाभले. Bureau report, Express News Marathi, Sakri.